आयुष्मान कार्ड म्हणजेच 5 लाखापर्यंत मोफत उपचार नागरिकांना दिला जातो. आता या आयुष्मान कार्डमध्ये मोठा बदल करण्यात आलेला आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी सर्वांना आता आयुष्मान कार्ड जे आहे ते करण्यात आलेलं आहे. म्हणजे 70 पेक्षा जास्त वय असलेल्या नागरिकांसाठी आता सर्वांना आयुष्मान कार्ड देण्यात येणार आहे आणि तुम्ही तुमचं आयुष्मान कार्ड हे काढू शकता. तुम्हाला कोणतेही रेशन कार्डची गरज लागणार नाही किंवा अन्य कागदपत्रांची गरज लागणार नाही. फक्त आधार कार्डच्या माध्यमातून 70 पेक्षा जास्त वय असलेल्या नागरिकांचं तुम्ही आयुष्मान कार्ड काढू शकता. या व्हिडिओमध्ये हेच आयुष्मान कार्ड कसं काढायचं ते सांगणार आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुम्हाला मिळत राहतात. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. तर मित्रांनो, आयुष्मान कार्ड काढण्यासाठी तुम्हाला वेबसाईटवरती यायचं आहे. beneficiary.nha.gov.in या वेबसाईटची लिंक खाली तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. इथे आल्यानंतर थोडं खाली यायचं आहे. इथे तुम्हाला दोन ऑप्शन दिसतील, बेनिफिशियरी आणि ऑपरेटर. बेनिफिशियरी ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. खाली कॅप्चा आहे, कॅप्चा आहे तसा बॉक्समध्ये टाकायचा आहे. त्यानंतर मोबाईल नंबर टाकायचा आहे तुमचा. मोबाईल नंबर टाकून व्हेरीफाय बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलवरती एक OTP पाठवला जाईल. तो OTP तुम्हाला या बॉक्समध्ये टाकायचा आहे आणि कॅप्चा टाकून लॉग इन बटनावरती क्लिक करायचा आहे. लॉग इन केल्यानंतर अशा पद्धतीने इंटरफेस दिसेल. खाली शेवटी पाहू शकता एक पोस्टर आहे सिनियर सिटीजनचं. यामध्ये क्लिक here to enrol याच बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक here to enrol बटनावरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने एक पेज ओपन होईल. इथे झूम करून तुम्ही पाहू शकता. इथे सिनियर सिटीजन जो असेल त्याचा आधार नंबर इथे टाकायचा आहे. फॅमिली ID टाकायची गरज नाही. कॅप्चा टाकून सर्च ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सर्च केल्यानंतर खाली एक ऑप्शन येईल, click here for fresh enrolment of 70. तर क्लिक here बटनावरती इथे ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथे आधार OTP, fingerprint, IRC scan हे तीन ऑप्शन दिसतील. मी आधार OTP ठेवतो. व्हेरीफाय बटनावरती क्लिक करायचं आहे. व्हेरीफायवरती क्लिक केल्यानंतर ह्या टर्म्स अँड कंडिशन असेल, कन्सेंट हे XS करून अलाव करायचं आहे. अलाव केल्यानंतर तुम्हाला दोन OTP येईल, एक बेनिफिशियरी OTP आणि एक आधार OTP. दोन्ही OTP टाकायचे आणि व्हेरीफाय करायचं आहे. व्हेरीफाय केल्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला दिसेल, ज्यामध्ये बेनिफिशियरी जो आहे, ज्याचा आयुष्मान कार्ड काढताय, ते कोणत्या स्कीममध्ये बसतात का, तर ती स्कीम तुम्ही सिलेक्ट करू शकता. जे काही सेंट्रल आर्म फोर्स पोलीस पर्सनचे ECSची असेल किंवा दुसरी काही असेल, यापैकी जर काही माहीत नसेल तुम्हाला तर directly none of the above हा शेवटचा ऑप्शन आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही प्रोसीड करू शकता. तर इथे आपल्याला काही यापैकी आयडिया नाही आहे, त्यामुळे आपण नन ऑफ the above आणि प्रोसीड बटनावरती क्लिक करतोय. क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता इथे आपली सगळी माहिती येणार आहे. जे काही तुम्ही ज्याचं आयुष्मान कार्ड काढताय त्या व्यक्तीची माहिती इथे येईल, नाव वगैरे. थोडं खाली यायचं आहे, एक फोटोग्राफ घ्यायचा आहे. इथे क्लिक करून जो काही फोटोग्राफ आहे तो इथे घ्यायचा आहे. लाईव्ह फोटो घ्यायचा आहे, त्या कस्टमरचा असेल किंवा घरातील व्यक्तींचा असेल तर इथे टाकून त्यानंतर do you have mobile number आहे का, मोबाईल नंबर असेल तर टाका, नसेल तर नो करा. त्यानंतर कॅटेगरी विचारली जाईल, OBC असेल, SC असेल, ST असेल, जनरल असेल, जी काही कॅटेगरी असेल. आता NTमध्ये असाल, येत असाल तर OBCमध्ये टाकायची आहे तुम्हाला. तर अशा पद्धतीने जी काही कॅटेगरी असेल ती तुम्ही इथे कॅटेगरी टाकायची आहे. त्यानंतर पिनकोड विचारला आहे, आधार कार्डवरती जसा पिनकोड आहे ते टाका. त्यानंतर जिल्हा विचारला, जिल्हा टाका तुमचा. त्यानंतर रुरल अर्बन भागातून कोणत्या भागातून येता, ग्रामीण शहरी ते टाका. तुमचा जिल्हा सिलेक्ट करा, तालुका सिलेक्ट करा आणि तुमच्या गावाचं नाव इथे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. जसे आधार कार्डवरती माहिती असेल ती तुम्हाला इथे सिलेक्ट करायची आहे थोडक्यात. आणि ही माहिती टाकल्यानंतर थोडं खाली यायचं आहे. खाली फॅमिली मेंबर्स म्हणून विचारलं जाईल. तर इथे जर तुम्हाला रिलेशनशिप विथ प्रायमरी मेंबर्स, जर काही फॅमिली मेंबर्सची नावं तुम्हाला ॲड करायची असतील तर तुम्ही इथे ॲड करू शकता. यापैकी जर तुम्हाला काही कळत नसेल तर I do not have any other family members हा ऑप्शन आहे वरती, त्यावरती क्लिक करायचा आहे. जर हा ऑप्शन तुम्हाला नाही कळला किंवा प्रायमरी मेंबर जर तुम्हाला कोणी ॲड करायचे असतील रिलेशनशिपमध्ये, वाईफ असेल किंवा दुसरे काही, तर ते तुम्ही ॲड करा. नाहीतर नसेल कळत तर directly I do not have any other family members हा ऑप्शन आहे, त्या बॉक्सवरती टिक करायचे आहे. त्यानंतर खाली अजून एक I सर्टिफाईडवरती क्लिक करून सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. सबमिट केल्यानंतर eKYC आपली कंप्लीट झालेली आहे. क्लोज करायचं आहे. थोड्याच वेळात आपण कार्ड जे आहे ते डाउनलोड होईल. एक 5 ते 10 मिनटं फक्त तुम्हाला थांबायचं आहे आणि कार्ड डाउनलोड कसं करायचं ते सांगतो. आता पुन्हा आपण इथे यायचं आहे. जे काही पोस्टर आहे त्या ऑप्शनवरती क्लिक करून आधार नंबर टाकून सर्च बटनावरती क्लिक करायचं आहे. आता हे जी प्रोसेस आहे मोबाईलमध्ये होत नसल्यामुळे मी जातो लॅपटॉपच्या स्क्रीनवरती. आता इथे पाहू शकता आपण पुन्हा पोस्टर आहे त्यावरती क्लिक केलं आहे, आधार नंबर टाकलेला आहे. ज्यांची आपण KYC complete केलेली आहे त्यांचाच इथे आधार नंबर आपण टाकलेला आहे. आता इथे कॅप्चा टाकायचा आहे आणि पुढे जो काही सर्च ऑप्शन आहे त्यावरती क्लिक करायचा आहे. तर इथे पाहू शकता आपण KYC complete झालेल्यामुळे आता इथे आपला एक फॅमिली ID generate झाला आहे आणि कार्डसुद्धा अप्रूव्ह झालेला आहे. इथे ॲक्शनच्या खाली डाउनलोड कार्डचं बटन दिसेल, या डाउनलोड कार्डवरती क्लिक करायचं आहे, व्हेरीफाय बटनावरती क्लिक करायचं आहे, इथे अलाव करायचं आहे, येस करून अलाव करून OTP विचारला जाईल. एक आधार OTP टाकायचा आहे, एक मोबाईलचा OTP, असे दोन OTP टाकायचे आहेत आणि ऑथेंटिकेशन करून घ्यायचं आहे. आणि इथे पाहू शकता आपण दोन्ही OTP टाकल्यानंतर आपलं जे काही कार्ड आहे, 70पेक्षा जास्त ज्येष्ठ नागरिकांचं जे काही कार्ड आहे, आयुष्मान कार्ड आपण म्हणतो, हे आपण फक्त आधार कार्डने OTPच्या माध्यमातून सुद्धा काढू शकता किंवा फिंगरप्रिंट किंवा आयर्सनी काढू शकता. हे पाहू शकता कार्ड आलेलं आहे. हे डाउनलोड बटनावरती क्लिक करून हे कार्ड तुम्ही प्रिंट करू शकता. हे पोस्टाने वगैरे येत नाही, तुम्हाला शेजारील सायबर कॅफेमधून सुद्धा तुम्ही हे कार्ड प्रिंट करून घेऊ शकता, PVC card सुद्धा बनवू शकता. अशा पद्धतीने हे कार्ड बनवायचं आहे. महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता, आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.